नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 17 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव आवकाली 127 क्विंटल, किमान दर 5200 रुपये, कमाल दर 5545 रुपये, सर्वसाधारण दर 5400 रुपये. बघा तसेच पुढील बाजार समिती करमाळा अवकाली आहे 39 क्विंटल, किमान दर 5100 रुपये, कमाल दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर 5300 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली 850 क्विंटल, किमान दर 5455 रुपये, कमाल दर 5595 रुपये, सर्वसाधारण दर 5555 रुपये. पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा अवकाली 160 क्विंटल, किमान दर 4700 रुपये, कमाल दर 5401 रुपये, सर्वसाधारण दर 5050 रुपये जात आहे. चाफा हरभरा.